उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत, ते अपडेट पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे तेरा पूर्णांक सदोतीस टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकोणपन्नास पूर्णांक एकाहत्तर टी एम सी इतका आहे. सध्या उजनी धरणात वीस हजार तीनशे छत्तीस क्युसेकने आवक येत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत उजनीच्या आवकमध्ये वाढ झाली आहे. काल अठरा हजार नऊशे सत्त्याण्णव क्युसेकने आवक येत होती. यात सकाळी दोन हजार क्युसेकने वाढ झाली आहे. सध्या उजनी धरणाच्या मुख्य दरवाजामधून दहा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याशिवाय पॉवर हाऊसमधून मुख्य कॅनल, सीनामाडा योजना, दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी देखील पाणी सोडलं जात आहे.